ठरलं होता आणि त्याच वेळेस एकतीस तारीख ते पाच तारखेपर्यंतचा एक अर्ज होता की आम्हाला परवानगी चौकाची मिळावी, की चौकाचं सुशोभीकरण दोन्ही गटांनी मागितल्यासारखं तिथं दोन पत्र होती सीओ साहेबांच्या इथं. सीओ साहेबांच्या इथं दोन पत्र होती. त्यावेळेस आम्ही पण परवानगी मागायला गेलो की आम्हाला एकतीस तारखेचं सुशोभीकरण करण्यासाठी आम्हाला परवानगी मिळावी. त्यावेळेस सीओ साहेबांनी सांगितले की इथं दोन अर्ज आहेत. एक आमच्या वतीनं विष्णू सोय यांनी अर्ज दिला होता आणि अजून एक अर्ज होता. त्यावेळेस मग त्यांचा प्रश्न निर्माण झाला की जयंती साजरी करण्यासाठी कोणाला परवानगी द्यायची. त्यावेळेस मग सीओ साहेबांनी दोन्ही आम्हाला विनंती केली की एक तर तुम्ही एकतीस तारखेला समेट घडवा आणि एकत्रित जयंती, एकत्रित उत्सव साजरा करा. तर आम्ही आमच्या वतीने इमिजिएट सांगून टाकलं त्यांना की आमची काहीच हरकत नाही, की तुम्ही आम्हाला बोलवा. ते म्हणले तुम्ही बाहेर आमच्या समोर असं म्हणताय आणि बाहेर जाऊन तुम्ही वेगळी नाही. म्हणलं तुम्ही मिटिंग घ्या, आम्ही येतो, त्यांना बोलवा आणि आपण समोर हे करूया. मग सीओ साहेबांनी विनंती केली, आम्ही तर रेडी होतोच. त्यानुसार एकत्रित जयंती व्हावी. समाजामध्ये सुद्धा आम्हाला खूप फोन येत होते की बाबा तुम्ही पुढे होऊन काम करताय तर समाजामध्ये तुम्ही राजकीय कशासाठी या गोष्टी करताय, दोन दोन का करताय. तर आम्ही खूप प्रयत्न केले की एकत्र जयंती व्हावी, समाजामध्ये चांगला संदेश जावा, मेसेज जावा की अहिल्यादेवी जयंती करत असताना जेणेकरून त्याला राजकीय कोणताही वास येऊ नये. आणि एवढंच आता आम्ही खासदार साहेबांच्या गटामध्ये काम करतोय, तर खासदार साहेबांची सुद्धा आम्ही मिटिंग केली आणि त्यांना आम्ही सांगितलं होतं की खासदार साहेब आम्ही जयंती ही एकत्रित समाज घेऊन करतोय, त्यामध्ये कोणत्याही पक्षाची लोक असतील समाजाची किंवा अजून अन्य कोणी कुठल्या घटकातले असतील तर आम्ही एकत्र करतोय. खासदार साहेबांनी सांगितलं तुम्ही बिनधास्त एकत्रित करा, काही हरकत नाही. तुम्ही जर सगळ्यांना एकत्रित सामावून घेतलं आणि एक जयंती होत असेल तर माझी काही हरकत नाही, मला काय वर्गणीचा भाग असेल तो फक्त सांगा. म्हणजे त्यांनी अगदी एवढं सांगितलं की तुम्ही आम्हाला बोलवा अथवा बोलू सुद्धा नका, पण तुम्ही मात्र एकत्रित जयंती करा. ह्या स्तरावर आमची चर्चा झाल्यामुळे आम्ही सीओ साहेबांची इथं रेडी होतो की जयंती एकत्र करण्यासाठी आम्ही केव्हाही तुम्ही सांगा. त्यांनी चार वाजता मिटिंग बोलावलं, आम्ही चार वाजता हजर झालो, त्यांना सांगितलं सगळ्या गोष्टी आणि सीओ साहेबांनी सुद्धा प्रयत्न केला. तिथं सीओचे आम्ही आभार मानले आमच्या वतीने आमचे अध्यक्ष तुकारामजी शिंदे आणि त्या गटातून बुरुंगले सर, या दोघांनी बऱ्यापैकी आभार मानले आणि जयंती साजरी करण्याच्या हिशोबानं एकत्रित निर्णय झाला. तिथं ही केली, आम्ही परत चौकात येऊन फोटो काढले, चहापान झाला, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पुन्हा त्यामध्ये काय झालं कळलं नाही. फक्त आम्हाला अर्ध्या तासाने निरोप आले की काही गोष्टी समजून घ्या, आम्ही तुमच्याबरोबर जयंती करू शकत नाही. बुरुंगले सरांचा निरोप आला.
आणि मग तिथून पुढं आम्ही तिथून पुढं मग परत आम्हाला एक तीन चार दिवसच मिळाले, तेवढ्यात मग परत आम्ही सुरुवात केली जयंतीची. आणि बऱ्यापैकी आता आमचं एकतीस तारखेचं नियोजन ठरलंय. पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की परवानग्या घेतल्या, रितसर सगळ्या परवानग्या घेऊन आम्ही सर्व समाजांना, सर्व घटकातील, सर्व स्तरातील लोकांना, फलटण तालुक्यातील लोकांना आवाहन करतो की एकतीस तारखेचं प्रतिमा पूजन अहिल्यादेवींचं आणि एक तारखेची भव्य मिरवणूक यासाठी सर्वांनी सामील व्हा. या सर्वांचं सगळ्या घटकातील, पक्षातील कोणत्याही स्तरावरील लोक येतील त्या सर्वांचं ही जी महोत्सव कमिटी आहे, समिती आहे, यांच्या वतीने आम्ही स्वागत करणार आहोत. धन्यवाद.